गोविंदारी गोपाळ गोविंदारी गोपाळ गोविंदारे गोपाळ गोविंदारे गोपाळ आला रे आला गोविंदा आला गवळ्याच्या बोरीनु जरा मटकी सांभाळा आला रे आला गोविंदा आला गवळ्याच्या बोरीनु जरा मटकी सांभाळा रे गोपाळ गोविंदारी गो गोविंदा आला गवळ्याच्या मुलींना जरा मटकी सांभाळा आला आला रे गोविंदा yeah, yeah. yeah, yeah. yeah, yeah. आला गवळ्याच्या मोरींना जरा मटकी सांभाळा टेन्शन नाही लेता बंदा किती पण उंचावर बांधा टेन्शन नाही लेता हे बंदा किती पण उंचावर बांधा हे येथ करायचा नाही आवडा आला ताणांचा गो